इचलकरंजीजवळ कबनूर आणि कोरोची इथं जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य निवडणुकीदरम्यान वाद आणि मारामारीच्या घटना घडल्या. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सहा जणांच्या तर शहापूर पोलीस ठाण्यात अठरा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. यापैकी शिवाजीनगर पोलिसांनी तिघांना अटक केली असून न्यायालयानं त्या तिघांना बारा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य निवडीसाठी सात फेब्रुवारीला मतदान होतं. या निवडणुकीदरम्यान इचलकरंजीजवळ कबनूर इथं सागर सोडगे आणि त्याचा मित्र ओमकार कोकाटे हे अष्टविनायक कॉर्नरजवळ थांबले होते. यावेळी प्रेम कांबळे, प्रणव कदम, शाहरुख अत्तार यांच्यासह सहा जण त्या ठिकाणी आले. त्यांनी आपल्या उमेदवाराच्या विरोधात पैसे वाटत असल्याच्या संशयावरून चाकूनं वार करून लोखंडी रॉड आणि फरशीच्या तुकड्यानं सोडगे आणि कोकाटे या दोघांना मारहाण केल्यानं ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी यापैकी प्रणव कदम, नजीर शेख, धीरज पाटील या तिघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं बारा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान इचलकरंजीजवळ कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार दीपाली कोराणे, त्यांचे पती विनोद कोराणे हे तारदाळमधील जी के नगर मतदान केंद्रावर मतदान यंत्रणेबाबत माहिती घेत होते. यावेळी राहुल ढवळे, रणजित माने आणि अमोल माळी यांच्यासह अठरा जणांनी कोराणे पती पत्नी आणि त्यांच्या मुलाला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अठरा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.